दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या चौथ्या वचनात असे लिहिले आहे, तो तुझा जीव विनाश गर्तेतून उद्धरितो, तो तुला दया आणि करुणा यांचा मुकुट घालितो. दया आणि करुणा हे भावनेच्या एकाच कुटुंबातील शब्द असले तरी त्यांना स्वतंत्र अर्थ आहे. खरं तर या मानवी मनातील दोन उदात्त भावना आहेत ज्या अनुभवणाऱ्या व्यक्तीचे जीवन बदलू शकतात. वाक्यप्रयोगांत दया दाखवली जाते तर करुणा केली जाते. दया बाह्यकृतीतून दर्शविली जाते तर करुणा अंतर्मनातून वाहते. दीन, दरिद्री, असहाय्य व्यक्तीला त्याच्या भयंकर दुःख, पीडा, संकटाच्या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी केलेली मदत म्हणजे दया. अपंग, दुर्बल, खंगलेला, भुकेला भिकारी पाहून त्याला अन्न देणे किंवा दोन पैशांची मदत करणे म्हणजे त्याला दया दाखविणे. करुणा अंतःकरणात होणाऱ्या जाणीवेने केलेली कृती असते. आईपासून दूर झालेल्या नवजात बालकाचे रडणे ऐकून त्याला उराशी धरून कवटाळणाऱ्या व त्याला दूध पाजणाऱ्या स्त्रीची कृती म्हणजे करुणा होय. करुणेत पीडित जीवाच्या दुःखाबद्दल अनुकंपा व त्याच्या दुःखाची स्वतःमध्ये अनुभूती असते. प्रभू येशूने तर एक दाखलाच सांगितला. यरीहोस जात असलेल्या एका वाटसरूला लुटारूंनी लुटले. त्यांनी त्याला बेदम मारहाण करीत अर्धमेला करून टाकले. त्याच वाटेने जाणाऱ्या लेव्याने व नंतर परुषाने त्याला पाहिले, परंतु ते वाट बदलून निघून गेले. थोड्या वेळाने एक शमरोनी तेथे आला. त्याला त्या वाटसरूचा कळवळ आला. त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमास तेल व द्राक्षरस लावून त्या बांधिल्या. आपल्या जनावरावर बसवून त्याला उतारशाळेत नेत तेथील रक्षकास पैसे देऊन त्याची काळजी घेण्यास सांगितले. शमरोण्याला त्याची दया आली व त्याने त्याच्यावर करुणाही केली. तो वाटसरू सैतान म्हटलेला दुष्ट लुटारूच्या तावडीत सापडलेला मानवजातीचे प्रतीक आहे. त्या सैतानाने त्याला पाप आणि अपराधात पाडून सार्वकालिक मरणाच्या दारात आणून टाकले आहे. तो चांगला शमरोनी दुसरा तिसरा कोणी नसून प्रभू येशू ख्रिस्तच आहे. त्याला आम्हा मानवांची दया आली. तो करुणेने स्वर्ग सोडून आमच्याजवळ म्हणजेच भूतलावर आला. त्याने मानवाचे मरण स्वतःवर घेतले व आपल्या रक्ताचे मोल दिले. मरण पावलेला ख्रिस्त विजयाने पुन्हा उठला. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास पापक्षमा व स्वर्गीय जीवनाचा लाभ होतो. तो त्यांना दया व करुणेचा मुकुट घालितो. हीच दया व करुणा आपणासही प्राप्त व्हावी हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.
दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन.